भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे तिसऱ्या टप्प्यात 7 मे 2024 रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी सायंकाळी 6 वाजेपर्यंत 42 सोलापूर मतदारसंघासाठी अंदाजित 57.46% व माढा लोकसभा मतदारसंघासाठी अंदाजित 59.87% मतदान झाले, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. यावेळी 43 माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महसूल अमृत नाटेकर आदी उपस्थित होते. यामध्ये 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघाचे एकूण मतदारसंख्या 20,30,119 इतकी असून यामध्ये 10,41,470 पुरुष मतदार, 9,88,450 स्त्री मतदार तर 199 तृतीयपंथी मतदार आहेत. यामध्ये विधानसभा निहाय मतदान झालेली आकडेवारी मोहोळ 60.16, सोलापूर शहर उत्तर 56.81, सोलापूर शहर मध्य 56.32, अक्कलकोट 55.31, सोलापूर दक्षिण 58.21, पंढरपूर 58.09 इतके मतदान झाले. असे एकूण अंदाजित मतदानाची टक्केवारी 57.46% आहे. 43 माढा लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातील फलटण व माण हे विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्ह्यातील असून माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाची एकूण मतदारसंख्या 19,91,454 इतकी असून यामध्ये 10,35,678 पुरुष मतदार, 9,55,706 स्त्री मतदार तर तृतीयपंथी मतदारांची संख्या 70 इतकी आहे. यामध्ये विधानसभा निहाय मतदान झालेली आकडेवारी याप्रमाणे: करमाळा 55, माढा 61.13, सांगोला 59.94, माळशिरस 60.28, फलटण 64.23, माण 58.42% मतदान झाले. असे एकूण अंदाजित मतदानाची टक्केवारी 59.87% झाली आहे.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता 7 मेला सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होतं. आता सर्व मतदान केंद्रावर, 2-3 मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये 2-3 केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत. आता सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ आहे जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो.
पहिले मी 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माहिती देतो. 42 सोलापूरमध्ये 57.46% वोटिंग झालेलं आहे. यामध्ये आता 1-2% वाढ होईल, 1-2, 1 to 2% यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे 247 मोहोळमध्ये 60.16% वोटिंग झालेलं आहे. 248 उत्तर सोलापूरमध्ये 56.81% वोटिंग झालेलं आहे. 249 सोलापूर मध्यमध्ये 56.32% मतदान झालेलं आहे. 250 अक्कलकोटमध्ये 55.31% मतदान झालेलं आहे. 251 दक्षिण सोलापूरमध्ये 58% 21, 58.58.21% मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये 58.09% मतदान झालेलं आहे. असा 42 सोलापूरमध्ये 57.46, 57.46% मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये 1.5-2% आता वाढ होईल. तसेच 43 माढामध्ये, 43 माढा लोकसभा मतदारसंघमध्ये 59.87, 59.87% मतदान झालेलं आहे. 244 करमाळामध्ये 55% मतदान झालेलं आहे. 245 माढामध्ये 61.13, 61.13% मतदान झालेलं आहे. 253 सांगोलामध्ये 59.95, 59.95% मतदान झालेलं आहे. 254 माळशिरसमध्ये 60.28, 60.28% मतदान झालेलं आहे. 255 फलटणमध्ये 64.23, 64.23% मतदान झालेलं आहे. 258 माणमध्ये 58.42, 58.42% मतदान झालेलं आहे. असे 43 माढामध्ये 59.87% मतदान झालेलं आहे. प्रत्येक जागा मतदानची जी प्रक्रिया होती ती शांताने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक 86मध्ये एक मतदारनी EVM machine.